निकाली पळाय निघाला.
मोडाल मोडाल.
इकडं सातारकरांचा पक्ष गेलाय. हा घ्या. पहिले 4 सेमी किती ते 8 न
पहिलं सात न काढ आणि बाकी सगळं आठ न काढ.
पहिला सेमी 7 न बाकी सगळे 8 नाहीत. किती पण 8 7 ना 7 सेमी होणार आहे. पहिला 7 न बाकी सगळे 8 ना. सेमीफायनल या मैदानातला एक आहे का? सेमीफायनल 1 तास क्रमांक 1 पिरसा प्रसन्न रईस मुलानी कोरिया गट क्रमांक 40 ची विजयी गाडी. सेमीफायनल 1 तास क्रमांक 2 खंडोबा प्रसन्न स्वामीज्ञा प्रतीक आवारे रेवडी गट क्रमांक 7 ची विजेती गाडी. सेमीफायनल 1 तास क्रमांक 3 स्वयंभू हनुमान प्रसन्न तिरवंडी गट क्रमांक 6 ची विजेती गाडी. सेमीफायनल 1 तास क्रमांक 4 खामलिंगेश्वर प्रसन्न नारायण सेठ डामसे कर्जत गाडी क्रमांक 4 ची विजेती गाडी. सेमीफायनल 1 तास क्रमांक 5 सरमदनी Somnath Sheth Sangve captain fans club Nimsod गट क्रमांक 15 ची विजेती गाडी. सेमीफायनल 1 तास क्रमांक 6 बाळू पाटील कुमटे गट क्रमांक 46 ची विजेती गाडी. आणि सेमीफायनल 1 तास क्रमांक 7 Aaradhya tours and travels Omkar Pawar Kumte गट क्रमांक पुणे गट क्रमांक 43 ची विजेती गाडी. हा या मैदानातला सेमीफायनल 1 आहे. सेमीफायनल 1 पुन्हा एकदा ऐका. 1 वरती पीरसाहेब प्रसन्न रईस मुलानी कोरेगाव, 2 वरती खंडोबा प्रसन्न समिज्ञा प्रतीक आवारे रेवडी, 3 वरती स्वयंभू हनुमान प्रसन्न तिरवंडी, 4 वरती खामलिंगेश्वर प्रसन्न नारायण सेठ डामसे कर्जत, 5 वरती Somnath Sheth Sangve captain fans club Nimsod, 6 वरती बाळू पाटील कुमटे आणि 7 वरती Aaradhya tours and travels Omkar Pawar Pune. हा या मैदानातला सेमीफायनल 1 आहे. एक लगेच गाड्या झोपायला जायचंय. आकुडावर आपसेंगे आपण गाडी आणायला जायचंय खाली. खाली कुमटेकरांचा सरकार पळायला गेलाय. घ्या सेमीफायनल 2. सेमीफायनल 2 तास क्रमांक 1 8 ना नाही हो. सेमीफायनल 2 तास क्रमांक 1 त्रयक्ष तन्वेश जगदाळे कुमटे गट क्रमांक 47 ची विजेती गाडी. सेमीफायनल 2 तास क्रमांक 2 मयूर शेठ सूर्यवंशी रहिमतपूर चेतनभैया कचरे मायणी गट क्रमांक 44 ची विजेती गाडी. सेमीफायनल 2 तास क्रमांक 3 कार्तिक राजे अक्षय घोरपडे कोरेगाव गट क्रमांक 35 ची विजेती गाडी. सेमीफायनल 2 तास क्रमांक 4 स्वास्तिक ग्रुप हनुमान नगर नोने हिंदवी विजय मटकर करंजे सातारा गट क्रमांक 16 ची विजेती गाडी. सेमीफायनल 2 तास क्रमांक 5 प्रण्या सोमनाथ माने भोसे गट क्रमांक 26 ची विजेती गाडी.
सेमीफायनल 2 तास क्रमांक 6 पैलवान प्रथमेश बर्गे पाटील कोरेगाव शाहीन मोलानी कोरेगाव गट क्रमांक 48 ची विजेती गाडी. सेमीफायनल 2 तास क्रमांक 7 अंबामाता प्रसन्न शंभू ग्रुप वाठार किरोली गट क्रमांक 42 ची विजेती गाडी. आणि सेमीफायनल 2 तास क्रमांक 8 महालक्ष्मी प्रसन्न वाठार स्टेशन धनराज माने गट क्रमांक 45 ची विजेती गाडी. हा या मैदानातला सेमीफायनल 2 आहे 2 पुन्हा एकदा ऐका. 1 वरती त्रिलक्ष तनय जगदाळे कुमठे, 2 वरती मयूर शेठ सूर्यवंशी रहिमतपूर, 3 वरती कार्तिक राजा अक्षय घोरपडे कोरेगाव, 4 वरती स्वास्थ्य ग्रुप हनुमान नगर पुणे नुने, 5 वरती प्रज्ञा सोमनाथ माने, 6 वरती प्रथमेश बर्गे पाटील कोरेगाव शाहीन मुलानी कोरेगाव, 7 वरती शंभू ग्रुप वाठार किरोली आणि 7 वरती महालक्ष्मी प्रसन्न वाठार स्टेशन धनराज माने. हा या मैदानातला सेमीफायनल 2 आहे. 2 वाले पण लगेच गाड्या झोपायला जायचंय. सेमीफायनल 3 आहे का? सेमीफायनल 3 तास क्रमांक 1 जय हनुमान प्रसन्न गौरव मोरे सासुरे भैरवनाथ प्रसन्न करण ड्रायव्हर शंभू ड्रायव्हर शिवतरगड क्रमांक 14 ची विजेती गाडी. सेमीफायनल 3 तास क्रमांक 2 डोंगराय प्रसन्न प्रकाश बाबू फडतरे कडेपूर गट क्रमांक 1 ची विजेती गाडी. सेमीफायनल 3 तास क्रमांक 3 प्रशांत ड्रायव्हर चिंचनेर गट क्रमांक 20 ची विजेती गाडी. सेमीफायनल 3 तास क्रमांक 4 तुळजाभवानी प्रसन्न कुमारी अंकुरन रणजित निंबाळकर सर फलटण गट क्रमांक 24 ची विजेती गाडी. सेमीफायनल 3 तास क्रमांक 5 जय हनुमान प्रसन्न विकास ड्रायव्हर अपसिंगे गट क्रमांक 27 ची विजेती गाडी. सेमीफायनल 3 तास क्रमांक 6 दारातला प्रसन्न श्रेयस विकास शेठ वेताळ कैलास संजय शामराव जगदाळे सुरली शिरवडे गट क्रमांक 8 ची विजेती गाडी. 2 अजून. सेमीफायनल 3 तास क्रमांक 7 ज्योतिर्लिंग प्रसन्न कुमारी आराध्या अमोल पोळ शामगाव गट क्रमांक 31 ची विजेती गाडी. आणि सेमीफायनल 3 तास क्रमांक 8 गायत्री गोल्ड ओडिसा वडगाव हवेली गट क्रमांक 39 ची विजेती गाडी. हा या मैदानातला सेमीफायनल 3 आहे. सेमीफायनल बघण्यासारखाच काढलाय. सेमीफायनल या मैदानातला 3 पुन्हा एकदा ऐका. 1 वरती गौरव मोरे सासुरे बैराग प्रसन्न करण ड्रायव्हर शंभू ड्रायव्हर शिवथर, 2 वरती डोंगराय प्रसन्न प्रकाश बापू फडतारे कडेपूर, 3 वरती प्रशांत ड्रायव्हर चिंचनेर, 4 वरती आहे तुळजाभवानी प्रसन्न कुमारी अंकुरन रणजित निंबाळकर सर फलटण, 5 वरती विकास ड्रायव्हर अपसिंगे, 6 वरती विकास शेठ वेताळ कैलास संजय शामराव जगदाळे सुरली शिरवडे, 7 वरती ज्योतिर्लिंग प्रसन्न कुमारी आराध्य अमोल पोस्ट शामगाव आणि 8 वरती गायत्री गोल्ड ओडिसा वडगाव हवेली. हा या मैदानातला सेमीफायनल 3 आहे 4 आहे का?
सेमीफायनल 4 ऐका. सेमीफायनल 4 तास क्रमांक 1 सिद्धार्थ ज्योतिर्लिंग प्रसन्न शिवन्य गणेश ससे शांताई लॉन्स निरगोडी फलटण गट क्रमांक 5 ची गाडी. सेमीफायनल 4 तास क्रमांक 2 डोंगराय प्रसन्न प्रकाश बाबू फडतरे कडेपूर गट क्रमांक 12 ची गाडी. सेमीफायनल 4 तास क्रमांक 3 आई तुळजाभवानी प्रसन्न सतीश काका वर्गे राहुल बाबा वर्गे चौथाई कोरेगाव गट क्रमांक 10 ची गाडी. सेमीफायनल 4 तास क्रमांक 4 जानवा प्रसन्न श्रेयस रवींद्र फाळके शिंदेवाडी गट क्रमांक 36 ची गाडी. सेमीफायनल 4 तास क्रमांक 5 आई महालक्ष्मी प्रसन्न रावण वजीर ग्रुप कनेरखेड गट क्रमांक 9 ची विजेती गाडी. सेमीफायनल 4 तास क्रमांक 6 बावड्या फॅन्स क्लब शिवरे अजित यादव 36-40 गट क्रमांक 18 ची विजेती गाडी. सेमीफायनल 4 तास क्रमांक 7 बैराज प्रसन्न शिवन्य अजित बनकर लोणंद गट क्रमांक 13 ची विजेती गाडी. आणि सेमीफायनल 4 तास क्रमांक 8 ओम नमो आदेश राव्या जीवन खराडे लाटे बारामती गट क्रमांक 3 ची विजेती गाडी. हा या मैदानातला सेमीफायनल 4 आहे. चारही सेमीची बैलगाडी मालक गाड्या झोपायला लावा. हे 3 गट वरती आले की 4 सेमी लगेच खाली जाणार आहेत. ज्यांच्या गाड्या लागल्या त्यांनी लगेच गाड्या झोपायला जायचं आहे. सेमीफायनल 4 पुन्हा एकदा ऐका. एक गट सिद्धनाथ ज्योतिर्लिंग वर्षाने शिवान्या गणेश सस्ते शांताई लॉन्स निरगोडी फलटण. 2 वरती डोंगराय प्रसन्न प्रकाश बापू फडतरे कडेपूर. 3 वरती सतीश काका बर्गे राहुल बर्गे कोरेगाव. 4 वरती श्रेयस रवींद्र फाळके शिंदेवाडी. 5 वरती रावण वजीर ग्रुप कनेरखेड. 6 वरती बावळ्या फॅन्स क्लब शिवळे. 7 वरती शिवानी अजित बनकर लोणंद आणि 8 वरती ओम नमो श्राव्या जीवन खराडे लाटे बारामती. हा या मैदानातला सेमीफायनल 4 आहे. चारही सेमीचे बैलगाडी मालक लगेच गाड्या झोपायचे आहेत. 51, 52 आणि 53 खाली आहे.